नमस्कार मित्रांनो, मी विनायक आंबेकर आणि तुम्ही पाहताय Nav Bharat दोन हजार सत्तेचाळीस यूट्यूब चॅनल. मित्रांनो, एक फेब्रुवारीला देशाचा अर्थसंकल्प संसदेत अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केला. बजेटच्या आधी सर्व प्रसारमाध्यमांमध्ये अनेक दिवस ज्या चर्चा घडवल्या जात होत्या त्यामध्ये सगळीकडे लोकसभेच्या निवडणुका अगदी तोंडावर आल्या असल्याने मोदी सरकार बजेटमधून मतदारांवर सवलतींचा पाऊस पाडणार असा सूर सगळीकडे होता. बजेटच्या दिवशी सकाळी एका वृत्तवाहिनीवर झालेल्या चर्चेत मी भाजपा प्रवक्ता म्हणून उपस्थित होतो. तिथले अँकर कुणाला काय सवलती मिळणार याचं रसभरीत वर्णन दोन तास करत होते. मात्र प्रत्यक्ष बजेट सादर करताना अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी कोणत्याही नवीन भव्य योजनेची घोषणा केली नाही. इन्कम टॅक्सच्या सध्याच्या रचनेत काहीही बदल केला नाही आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मतदारांना खुश करण्यासाठी कोणतीही नवीन आकर्षक सूट देखील दिलेली नाही. निवडणुकींच्या तोंडावर मोदी सरकारने असा वेगळा निर्णय केवळ देशहितासाठी घेतलेला आहे. नेशन फर्स्ट हे आपलं तत्व मोदी सरकारने प्रत्यक्ष व्यवहारात आणलेलं आहे. मित्रांनो, मोदी सरकारनं गेल्या दहा वर्षात भारताची प्रचंड आर्थिक प्रगती करून भारताला जगातली पाचव्या क्रमांकाची मोठी अर्थव्यवस्था आणि कोविडनंतर जगातली सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था बनवलेलं आहे. मोदींनी ठरवलं असतं तर मतदारांना खुश करण्यासाठी अनेक आकर्षक घोषणा आणि सुटी व सवलती ते सहज देऊ शकले असते. परंतु त्याऐवजी सध्याच्या जागतिक आर्थिक स्थितीचा विचार करून आणि आपल्या देशाला जगातली तिसऱ्या क्रमांकाची मोठी अर्थव्यवस्था बनवण्याच्या त्यांच्या निश्चयाला साह्यभूत ठरावं यासाठी मोदींनी कठोर आर्थिक शिस्त पाळण्याला प्राधान्य दिलेलं आहे. त्यांच्या या निर्णयामागचं एक महत्त्वाचं वेगळं कारण लक्षात आणून देणारा आणि त्यांनी सादर केलेल्या बजेटमुळे भारतीय अर्थव्यवस्थेचा होणारा दीर्घकालीन फायदा समजावून सांगणारा हा व्हिडिओ आहे. राष्ट्रहिताला प्राधान्य देणारं बजेट हे त्याचं नाव आहे. मित्रांनो, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या सर्व मित्रांना देखील जरूर पाठवा.
कोरोनासारख्या अभूतपूर्व संकटात संधी शोधत मोदींनी दिलेल्या आत्मनिर्भर पॅकेजमुळे आर्थिक वर्ष दोन हजार वीस एकवीसमध्ये उणे सहा टक्क्यावर गेलेला भारताचा जी डी पी सन दोन हजार एकवीस बावीसमध्ये नऊ टक्क्यापर्यंत वाढला. ही वाढ आर्थिक वर्ष बावीस तेवीस आणि तेवीस चोवीसमध्ये सात टक्क्याच्या आसपास स्थिरावलेली आहे आणि आगामी आर्थिक वर्षात म्हणजे चोवीस पंचवीसमध्ये देखील भारताचा जी डी पी साडेसहा टक्क्यापर्यंत राहील असं सर्वांना वाटतंय. कोरोना संकटाच्या या वर्षांमध्ये जगभरातील देशांच्या अर्थव्यवस्था सरारी सरासरी दोन टक्के दरांनी वाढत असल्याने वेगाने वाढणारा भारत जगात पाचव्या क्रमांकाची मोठी अर्थव्यवस्था बनलेला आहे. सध्या भारताच्या चालू खात्यावरील तूट कमी आहे, महागाईचा दर आटोक्यात आलेला आहे, प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष करांच्या उत्पन्नात सतत वाढ होत आहे. मोदी सरकारच्या विविध उपायांनी अर्थव्यवस्था स्थिर आणि सुदृढ झालेली आहे अशी भारताची सध्याची ढोबळ आर्थिक परिस्थिती आहे. मात्र कोरोना काळातील तातडीच्या उपायांसाठी कराव्या लागणाऱ्या प्रचंड खर्चामुळे आर्थिक वर्ष दोन हजार वीस एकवीस साली देशाची वित्तीय तूट म्हणजे सोप्या भाषेत समजावून सांगायचं झालं तर सरकारकडे होणारी जमा आणि सरकारचा झालेला खर्च यातली तूट जी डी पीच्या साडेनऊ टक्क्यावर गेलेली होती. सरकार ही तूट भरून काढण्यासाठी बाजारातून पैसे उचलत असल्यानं बाजारातली तरलता म्हणजे लिक्विडिटी कमी होऊन कर्जावरील व्याजाचा दर वाढणं, भाववाढ वाढणे, बँकिंग सिस्टीममधला उपलब्ध निधी कमी होणं या परिणामाला देशाला तोंड द्यावं लागत होतं. त्यामुळे दोन हजार वीस एकवीसमध्येच या वित्तीय तुटीला आर्थिक वर्ष पंचवीस सव्वीसपर्यंत जी डी पीच्या साडेचार टक्क्यापर्यंत कमी करण्याचा निर्धार मोदी सरकारने केलेला होता. याच काळात मोदी सरकारनं इन्फ्रास्ट्रक्चर विकासाच्या भव्य योजना हाती घेतल्यानं त्यावर प्रचंड खर्च होत होता. अंत्योदयाच्या अनेक योजना, ज्यामध्ये उज्ज्वला योजना, स्वच्छ भारत योजना, पी एम किसान योजना, आवास योजना, हर घर नल से जल योजना, आयुष्यमान भारत योजना यामुळे देखील सरकारी खर्चात प्रचंड वाढ झालेली होती. पण या परिस्थितीतही मोदी सरकारनं ही वित्तीय तूट नियंत्रणात ठेवण्यासाठी नियोजनबद्ध पद्धतीने प्रयत्न केलेले आहेत. त्यामुळे आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पात देशाची वित्तीय तूट पाच पॉईंट नऊ टक्के प्रस्तावित असताना देखील कालच्या बजेटमध्ये ती पाच पॉईंट आठ टक्के राहील असा सुधारित अंदाज केलेला आहे.
आणि वर्ष चोवीस पंचवीसमध्ये ही वित्तीय तूट पाच पॉईंट एक टक्क्यावर आणून वर्ष पंचवीस सव्वीसमध्ये ही वित्तीय तूट साडेचार टक्क्यावर आणण्याचं मोदी सरकारनं ठरवलेलं आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात भारताच्या अर्थव्यवस्थेवरचा विश्वास मोदींनी गेल्या दहा वर्षात भारतीय अर्थव्यवस्थेत केलेल्या अनेक सुधारणांमुळे प्रचंड वाढलेला आहे. डिजिटल इंडियाच्या साहाय्यानं भारतीय अर्थव्यवस्था ही मोठ्या प्रमाणावरती पारदर्शी आणि नोंदीत किंवा अधिकृत, ज्याला फॉर्मल इकॉनॉमी म्हणतात, अशी झालेली आहे. Tax reforms, banking system reforms, I B C, labour code, penal code सारख्या कायद्यातल्या सुधारणा या सर्वांच्या एकत्रित परिणामाने भारतीय अर्थव्यवस्था ही जागतिक स्तरावर गुंतवणुकीसाठी उत्तम ठिकाण, इन्व्हेस्टमेंट डेस्टिनेशन बनलेली आहे. Ease of doing बिझनेसच्या इंडेक्समध्ये भारताचं स्थान वेगाने सुधारत आहे. भारताला जर जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनवायची असेल तर भारतीय अर्थव्यवस्थेला जागतिक अर्थव्यवस्थेशी जुळवून घ्यावं लागेल हे मोदींनी ओळखलं होतं आणि त्या दृष्टीने त्यांनी पावले टाकायलाही सुरुवात केलेली होती. गुजरातची गिफ्ट सिटी किंवा I F S C हे त्याचं एक उदाहरण आहे. आंतरराष्ट्रीय आर्थिक जगतात सर्व देशांची पत क्रेडिट रेटिंग एजन्सीच्या रेटिंगवरून ठरते. जगातल्या तीन महत्त्वाच्या रेटिंग एजन्सीज हे रेटिंग देतात. सध्या भारताला एस अँड पी ग्लोबल रेटिंगने व फिचने बी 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 मायनस तर मूडीजने बी ए ए थ्री असं रेटिंग दिलेलं आहे, जे सर्वात बेसिक रेटिंग आहे. कोणतीही भारतीय कंपनी आंतरराष्ट्रीय बाजारात निधी उभारणी करू इच्छिते तेव्हा भारत देशाचं जे रेटिंग आहे त्यानुसारच त्या कंपन्यांचं रेटिंग ठरतं. त्यामुळे भारतीय कंपन्यांच्या दृष्टिकोनातून सुद्धा भारताच्या क्रेडिट रेटिंगला महत्त्व आहेच. या रेटिंग एजन्सीच्या दृष्टीने भारतीय सरकार करीत असलेले वित्तीय व्यवस्थापन हा महत्त्वाचा मापदंड असतो. सध्या भारत सरकारची सर्व कर्ज ही भारतीय रुपयातली म्हणजे देशांतर्गत मार्केटमधली कर्ज आहेत. मात्र भविष्यात जागतिक वित्त बाजारात इंटरनॅशनल फिनान्शियल मार्केटमध्ये सहभागाच्या दृष्टीने भारताची वाटचाल सुरू आहे. भारताच्या सरकारी रोख्यांचा म्हणजेच गव्हर्नमेंट बॉन्ड्सचा समावेश जे पी मॉर्गनच्या G B I E M global index सूटमध्ये नुकताच झालेला आहे. त्या दृष्टीने मोदी सरकारच्या या फिस्कल प्रुडन्सचं सर्वत्र कौतुक होत आहे.
निवडणुकीच्या तोंडावर मतदारांना खुश करण्यासाठी वेगवेगळ्या फ्रीबीज वाटण्याची किंवा जाहीर करण्याची सर्व विरोधी पक्षांमध्ये स्पर्धा लागलेली असताना देशाच्या शाश्वत विकासाच्या दृष्टीने पाऊल टाकत देशहिताला प्राधान्य देत त्या प्रकारचं अंदाजपत्रक जाहीर करण्याच्या मोदी सरकारच्या या निर्णयाचं सर्व आर्थिक तज्ज्ञांकडून, कॉर्पोरेट जगतांकडून आणि सर्व राष्ट्रप्रेमी लोकांकडून आणि नागरिकांकडून जोरदार स्वागत होत आहे. मात्र याबरोबरच आपल्या गेल्या वर नऊ वर्षातील बजेटद्वारे इन्फ्रास्ट्रक्चर विकासावर दिलेला जोर मोदी सरकारनं या बजेटमध्ये कायम ठेवला आहे. इन्फ्रास्ट्रक्चर विकासासाठी अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा कोटींची स्वतंत्र भारताच्या इतिहासातली सर्वात विक्रमी तरतूद देखील केलेली आहे. अंत्योदयाच्या सर्व योजना चालू ठेवून पुढील पाच वर्ष एक्क्याऐंशी पॉईंट तीन कोटी भारतीयांना मोफत अन्नधान्य देण्यात येणार आहे. ग्रामीण भागातील अर्थव्यवस्थेला चालना देत तेथील गरिबांना दोन कोटी घरं नव्यानं प्रधानमंत्री आवास योजनेत दिली जाणार आहेत. थोडक्यात आपलं आजपर्यंतचं भारताच्या सर्वांगीण विकासाचं धोरण कायम ठेवून आणि फक्त देशाच्या प्रगतीचा विचार करून मांडलेलं हे बजेट आहे. तुम्हाला किंवा मला, त्याला किंवा याला काय मिळालं असा मर्यादित विचार न करता देशाला आवश्यक ते सर्व काही मिळालेलं आहे हे लक्षात घेऊनच या बजेटचं स्वागत केलं पाहिजे. मित्रांनो, या व्हिडिओ तिथेच थांबतो. या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय सियाराम.